भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांविरुद्ध आत्ता एका ज्येष्ठ वकिलांनी जो काही प्रकार केला तो अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे. हे अशोभनीय वर्तन जे त्यांनी केलं त्या संदर्भात बार कौन्सिल ऑफ इंडियाने त्यांच्याविरुद्ध ॲक्शन तर घेतलेली आहेच, परंतु बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांनी सुद्धा ठराव केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोर्टामधल्या प्रत्येक बार असोसिएशनने याचा निषेध व्यक्त केलेला आहे. मी या संदर्भात वकील वर्गाला विशेषतः मी विनंती करतो की मन मतभेद असू शकतात, परंतु ती मांडण्याची पद्धत ही कायद्याच्या चौकटीतच असावी. जर तुम्हाला कोणाबद्दल काही तक्रार करायची असेल, कोणाच्या मतं काही पटली नसतील, तर योग्य मार्गाने, कायदेशीर मार्गाने ती मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. परंतु अशा प्रकारचं निंदनीय कृत्य करणं आणि तेही भर कोर्टात आणि तेही सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या बाबत, हे अतिशय घृणास्पद आहे, दुःखद आहे, निषेधार्ह आहे. तेव्हा मी याचा पूर्णपणे निषेध करतो. धन्यवाद.